विरारच्या विवा महाविद्यालयात सुरू असलेल्या नवरात्र उत्सव संदर्भात समाज माध्यमावरून करण्यात आलेल्या आक्षेपार्ह मजकूरमुळे वाद निर्माण झाला आहे. हा लव्ह जिहादचा प्रकार असल्याचे आरोप भाजपाने करून गरब्यात हा केवळ हिंदूंसाठीच अशी भूमिका घेतली आहे. माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी भाजपाच्या आरोपावर प्रतिहल्ला केला असून गरबा हा सर्वांसाठी असल्याचे म्हटले आहे. दरम्यान या आक्षेपार्ह चॅट प्रकरणी आता बोळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विरारच्या विवा महाविद्यालयात गुजराती मित्र मंडळ आणि यूट्यूब थर्टी एट या संस्थेचे संयुक्त विद्यमानाने गरबा आयोजित करण्यात आला आहे. या गरब्यात येणाऱ्या मुलीसंदर्भात दोन तरुणांनी आक्षेपार्ह चॅट व्हायरल झाले आहे. हा चॅट व्हायरल झाल्याने खळबळ उडालेली आहे. या गरब्यात असलेल्या मुलीवर कशा प्रकारे अत्याचार केले जात असल्याचे त्यात तरुणाने सांगितलेले आहे. गरब्यात लव्ह जिहाद सुरू असल्याचे आरोप भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव अशोक शेळके यांनी केले आहे. त्यांनी हे आरोप केले आहे, त्यांच्या एवढा मूर्ख जगात कुठेही बघण्यात मिळणार नाही. या गरबा महाविद्यालयाशी काही संबंध नाही. खाजगी संस्थेचा हा गरबा असून केवळ महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित केले जातो. त्यात सुरक्षेच्या सर्व नियम योजना पाळून गरबा हा सर्व धर्मीयांसाठी खुला आहे. कुणालाही बंदी घालणे हे चुकीचे असल्याचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी म्हटले आहे. या प्रकरणावर माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
आता भाजपाचा जो भाजपाने एक आरोप केलेला आहे, जे विवा कॉलेजमध्ये गरबा चालू आहे त्याचे काही चॅट्स, मुलांचे चॅट्स व्हायरल करून गरबे आडून लव जिहाद विवा कॉलेजमध्ये चालवतो असा एक आरोप केलेला आहे. याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
मूर्ख ह्यांच्या एवढी जगात कुठे बघायला नाही मिळणार. पहिली गोष्ट, तो विवा कॉलेजचा काही संबंध नाही. आपल्या ग्राउंडवर गुजराती मित्रमंडळ आणि you to thirty eight अशी विद्यार्थ्यांची एक संघटना आहे, ते मिळून गरबा करतायत. आणि मला वाटते कोणतंही हिंदी गाणं न वाजवता पारंपरिक गुजराती किंवा मराठी देवाची गाणी ह्याच्यावर तो गरबा चालतो. एक नंबर दोन, तिकडे सीसी कॅ टीव्ही कॅमेरे लागलेले आहेत. म्हणजे मंडपामध्ये या मंडळींनी सगळं गुजराती मित्रमंडळ आणखीन you to thirty सेवन या लोकांनी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहेत.
लक्षात आलं का? आणि दुसरा विषय का चौथ्या फ्लोअरवर लॅब असं काहीतरी तुम्ही मगाशी बोलले, चौथ्या फ्लोअरवर कुठे लॅब नाही मिळत. आणि लॅब आहेत ना त्या अतिशय अत्याधुनिक, मुंबईतल्या एकाही कॉलेजमध्ये म्हणजे एखाद दुसरं सोडलं तर कॉलेजमध्ये नसेल त्या पद्धतीच्या लॅब, तिकडे कॅमेरे, कॉलेजमध्ये कॅमेरे, हे सगळं आहे. या ज्या गाढवानी आरोप केलेत त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं.
मुस्लिम मुलांच्या नावाने त्यांना तो आरोप केला, जिथं ज्यांचं चॅटिंग आहे ते ते मुस्लिम मुलं आहेत असं त्यांचं.
एक मिनिट एक मिनिट मुस्लिम मुलं किंवा कोणत्या धर्माची मुलं गरब्यामध्ये येणार, त्यांचे काही कपडे काढून बघायचे का कोण आहेत ते, कोण येते कोण, आणि असं कोणत्या ह्याच्यात लिहिलंय धर्मात, कोणत्या ह्याच्यात लिहिलं का मुस्लिमांनी येऊ नये, कॅथलिकांनी येऊ नये, दलितांनी येऊ नये, बौद्धांनी येऊ, असं लिहिलंय का कुठे? गरबा गरब्या आहे, सगळ्यांकरता असतो तो. म्हणजे ही पद्धतच नवीन आला आता का इकडे अमुकांना यायचं. अरे ईदला आम्ही त्यांच्याकडे जेवायला जातो, दिवाळीला ते आमच्याकडे येतात. हे म्हणजे काय अख्खं वाटूनच टाकलाय. आणि मुस्लिम मुलं मुलं म्हणजे काय, शेवटी ऍडमिशन युनिव्हर्सिटी पाठवते, बोर्ड पाठवते, दहावी पास झालेल्यांची बोर्ड पाठवते, अकरावीची ऍडमिशन, तेरावीची ऍडमिशन युनिव्हर्सिटी पाठवते. जी युनिव्हर्सिटी पाठवते यांचं सरकार आहे, यांना काय कायदे नियम करायचे आहेत ते यांनी करावे, आम्ही ते फॉलो करू.
तर त्याच्यामध्ये विवा कॉलेजचे फोटो पण टाकण्यात आलेले आहेत. हे मुद्दाम करण्यात आलेलं असं ते.
यांची लायकी तीच आहे. स्वतःनी एखादी नर्सरी चालवावी आणि मग दुसऱ्यांना. आज महाराष्ट्र नाही जगातलं सगळ्यात मोठं ज्युनियर कॉलेज आम्ही चालवतोय का? तर विद्यार्थी ऍडमिशन शिवाय राहू नये, बरोबर आहे. तिकडे एखाद दुसरा तिसरा विद्यार्थी चुकीचा वागेल. कोणत्या शाळा कॉलेजेसमध्ये सगळे विद्यार्थी सज्ज नसतात, कोणत्या संस्थेमध्ये सगळे विद्यार्थी, आणि विद्यार्थ्यांची जबाबदारी ही काय अध्यक्ष म्हणून माझी आहे का? विद्यार्थ्यांची जबाबदारी त्यांच्या पालकांची आहे. आमचे शिक्षक जी काळजी घ्यायची आहे ती घेतात. बाहेर कोण काय फालतूगिरी करतोय त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही.